रामकृष्ण हरी माऊली. आज आपल्यासोबत अ, तर prashant maharaj thakare आहेत. अ, त्यांचे आपण थोडक्यात अ, वारीविषयी काय मनोगत आहे ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहे. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
बरं, काय वाटेल तुम्हाला, काय वाटते तुम्हाला पंढरपुरामध्ये आल्यानंतर?
नाही हो, पंढरपुरामध्ये पंढरीचे सुख नाही कोण्या धामा, नामाचा महिमा पंढरीशी. या संपूर्ण वारकऱ्यांसाठीच हे अनोखी एक वारी आहे आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे वारी ही महाराष्ट्रात नवचैतन्य ओतणारी आणि हा वारीचा चैतन्यदायी अनुभव लाखो भाविक या ठिकाणी घेत आहेत. दरवर्षीच पंढरपूरला आनंद असतो, या वर्षीचा एक विशेष आनंद पंढरपूरमध्ये आल्यानंतर आम्हाला आला आणि सर्वच वारकऱ्यांना तो येतो. त्यामुळे सर्व वारकऱ्यांना आषाढीच्या खूप खूप शुभेच्छा आणि हा अनुभव लाखो लोकांनी आणखीन घ्यावा अ, अशी माझी इच्छा आहे.
रामकृष्ण हरी. फार आनंद झाला आपल्याला भेटून. रामकृष्ण.
रामकृष्ण.
आपल्यासोबत अ, महाराष्ट्रातील अ, नामवंत कीर्तनकार हरिभक्तपरायण सुनील महाराज लांजोळकर आहेत. अ, त्यांचा आपण या पंढरीमध्ये आल्यानंतर काय कसं काय मत आहे हे त्यांचं विचारून घेऊ. महाराज, काय सांगाल या वारीबद्दल?
पंढरपूरची ही वारी आम्हा सर्व वारकऱ्यांकरता अत्यंत आनंदाचा आणि एक सुखाचा क्षण असतो. हजारो किलोमीटरवरून पायी चालत या भगवान पांडुरंगाचं दर्शन घेण्याकरता, कारण अफाट ही पंढरीची पेठ, कारण या पंढरीच्या पंढरपुरामध्ये जे सुख आम्हा भक्तांना मिळते ते इतरत्र कुठेही मिळत नाही. वर्षभर जो क्षीण असतो तो संपूर्ण या वारीच्या आनंदाने निघून जातो. संपूर्ण दुःखाची, तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की बाबा पंढरीचे सुख नाही कोण्या धामा, नामाचा महिमा पंढरीचं. अशा अनेक संतांची परंपरा या पंढरपुरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सगळे वारकरी चालवत आहोत. आपण सगळ्यांनी दरवर्षी वारी आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि भरभराटीची अशी शुभेच्छा सर्व वारकऱ्यांना मी या ठिकाणी देतो. धन्यवाद.
रामकृष्ण.